ही पाईपलाईन फुटली कधी?
आता झाला ते चार वाजता पहाटे.
सकाळी चार वाजता. म्हणजे सकाळी चार वाजल्यापासून या स्पीडने पाणी वाहत आहे.
नाही, कमी होतं, आत्ता वाढलं, आत्ता वाढलं.
हा, आत्ता वाढलं, कमी होतं हे बघायला कोण होतं?
आम्ही होतो ना, आम्हाला माहिती.
होय. हे किती लिटर पाणी वाया चाललंय हे अप्रॉक्सिमेटली?
चालले भरपूर चालले, चालले भरपूर.
तरी भरपूर चाललंय. आपण कोण?
ठीक आहे दादा.
महानगरपालिकेचे अधिकारी कोण?
काय मा माहीत नाही.
महानगरपालिकेचे अधिकारी कोण आहेत या भागात? ही जबाबदारी कोणाची आहे? ही जबाबदारी कोणाची आहे?
नाही.
क्रॉस झालाय तो, क्रॉस झाला तो.
जीएसबी आपणच रात्री मागवलं परत.
हम्म.
हो विनायक, जीएसबी आणली का? जीएसबी जीएसबी नाही ना,
सांगितली गाडी.
रोलर पण नाही.
इथून पाईपलाईन जात होती माहिती नव्हतं का आपल्याला?
मी करतो सर.
हा, पाईपलाईन जात होती हे माहीत नव्हतं का?
हा, नाही नाही, माहीत माहीत आहे, माहीत आहे का इकडे आपण लाईन टाकलेली आहे.
हा, मग
ते जेसीबीचं दात लागलं त्याला,
जेसीबीचं बरं दात लागलं, पण आता हे किती लिटर पाणी वाया गेलंय अप्रॉक्सिमेटली अंदाजे?
दात लागलं त्याला, होऊन जाईल तरी भरपूर गेला असं.
हे कुठ कशाचं काम चालू आहे आता? हे खोदकाम कशा आहे म्हणजे?
Storm water, storm water line. पावसाळी पावसाळी पाणी साठतं ना,
पाणी आहे का साठतं ते?
हा,
ते ते आपण नदीला काढतो पावसाळी पाणी.
याचं काम पावसाच्या पाण्याचं साचायचं काम हे आता जा मार्चमध्ये करायला लागले तुम्ही?
पावसाचं पाणी साठतं ना.
<laughs> एवढ्या लवकर कधीतरी कामं करतो का महानगरपालिका?
नाही नाही, पण इकडे लाईन नव्हती ना.
<laughs> का निवडणूक आली म्हणून पटापटा करायला सांगितलेत? <laughs> हा काय? अहो, पावसाळा येऊन गेला तरी कधी कामं करत नाहीत आणि मार्च महिन्यात आता निवडणुका तोंडावर आहेत म्हणून कामं काढलीत काही? हा, आता हे जे पाणी वाया जाणार आहे एप्रिल मे महिने पिण्याच्या पाण्याचे जनतेचे हाल होतील, याची जबाबदारी कोणाची?
नाही नाही, आज मी
हा,
हॅलो.
तोंड लपवली जात आहेत, फक्त तोंड लपवली जात आहेत, कोणी उत्तर द्यायला नाहीये. निवडणुका जवळ आल्या आहेत ना म्हणून विनाकारण नाहक कामं काढली जात आहेत. पावसाचं पाणी जाण्याचं चेंबर टाकत होते, आता पावसाळा जवळ तरी आलाय का? अरे पाऊस उरकून गेला ना तरी यांना महानगरपालिकेला सौर सुद्धा पडत नाही आणि हे पावसाळ्याचं काम आत्ता करत होते वय. आता हे पावसाळ्याचं पाईप टाकायचं जे काम करतायत त्याच्यात हे पिण्याच्या पाण्याचं जे पाईप तुटलंय आणि हे पिण्याचं पाणी जे वाया जातंय ही जबाबदारी कोणाची? पण लक्ष देणार नाही. कळलं का? इम्पॉर्टंट काय आहे? निवडणूक इम्पॉर्टंट आहे. निवडणूक. आपकी बार मोदी सरकार. निवडणूक महत्वाची आहे, जनतेचे प्रश्न नाही.